विशाळगड किल्ल्यावरील दर्ग्यावर बकरी ईद आणि उरूस करण्यास मुंबई उच्च न्यायालयानं परवानगी दिली आहे. मात्र याला हिंदुत्ववादी संघटनांनी विरोध करत आज कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं. बकरी ईदला अजून दोन दिवस आहेत. सरकारनं सर्वोच्च न्यायालयात जाऊन या निर्णयाविरोधात दाद मागावी अशी मागणीही या आंदोलनाच्या माध्यमातून केली जाते. विशाळगडावर ईद आणि उरूस साजरा केल्यास उधळून लावू असा इशारा हिंदुत्ववादी संघटनांनी दिलाय. बकरी ईदच्या निमित्तानं मुंबई हायकोर्टानं विशाळगडावर कुर्बानी देण्यास परवानगी दिली आहे. याबाबत काही नियम आणि अटी देखील हायकोर्टानं घालून दिल्या आहेत. मात्र याला हिंदुत्ववादी संघटनांनी विरोध करत आज कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं. बकरी ईदला अजून दोन दिवस आहेत. सरकारनं सर्वोच्च न्यायालयात जाऊन या निर्णयाविरोधात दाद मागावी अशी मागणी देखील या आंदोलनाच्या माध्यमातून केली आहे. शिवाय उच्च न्यायालयात बाजू मांडताना सरकार कमी पडलंय असंही आंदोलकांचं म्हणणं आहे. त्यामुळं बकरी ईदच्या तोंडावर पुन्हा एकदा विशाळगडचा मुद्दा आक्रमक होतोय.
विशाळगडावर मराठ्यांनी मारलेला मुस्लिम सरदार मलिक रेहान याचं जे थडगं होतं त्या थडग्यावर हजरत पीर मलिक रेहान दरगाह नावाने एक दर्गा त्या ठिकाणी मोठा तीन मजली आर सी सीचा दर्गा त्याच्या भक्ताने उभा केलेला आहे. तो दर्गाच मुळात बेकायदेशीर आहे. त्या दर्ग्यामध्ये भरणारा उरूससुद्धा बेकायदेशीर आहे. गेल्या वर्षी हिंदू एकता आंदोलनानं मागणी केली होती की त्या उरसावर बंदी घाला आणि त्या मागणीची दखल घेऊन कोल्हापूर जिल्हा प्रशासनानं त्या उरसावर बंदी घातली होती. नितेशजी राणेही बोलले होते. परंतु यंदाच्या वर्षी आम्हाला माहिती मिळाली की पुन्हा हे मलिके रेहानचे भक्त हा उरूस भरवायच्या नादात आहेत. कोल्हापूर जिल्हा प्रशासन आणि महाराष्ट्रातलं सरकार विशाळगडावर कतलीला मांस शिजवायला आणि दारू प्राशन करायला बंदी घालतं आणि दुसरीकडं न्यायालय त्याच ठिकाणी त्याच विशाळगडावर हे परवानगी देतं उरूस भरवायला. यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. हे संपूर्ण यश हे कोल्हापूर जिल्हा प्रशासनाचं आहे, इथल्या लोकप्रतिनिधींचं आहे, इथल्या आमदार खासदारांचं आहे. त्यांनी यामध्ये भाग घेतला पाहिजे होता. कोणत्याही परिस्थितीमध्ये विशाळगडावर उरूस होता कामा नये. अजून दोन तीन दिवस आहेत, हायकोर्टात नाही सुप्रीम कोर्टात जावा, वकिलांची फौज उभा करा. कोणत्याही परिस्थितीमध्ये विशाळगडावर उरूस होता कामा नये. उरूस जर भरवायचा प्रयत्न केला तर शिवभक्त, संतप्त शिवभक्त या नरवीर बाजीप्रभू देशपांडेंचा, नरवीर फुलाजी प्रभू देशपांडेंच्या बलिदानाचा अपमान करणारा उरूस उधळून लावल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा इशारा या ठिकाणी देतो. कायदा व्यवस्था सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण व्हायचा नसेल तर सात कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी विशेष दंडाधिकाऱ्याची पावर वापरून काय त्या सुव्यवस्थेचं त्या ठिकाणी निम हे करून या उरसावर बंदी घालावी. त्याचबरोबर जो बेकायदेशीर दर्गा दर्गा त्या ठिकाणी उभा केलेला आहे तो दर्गा जशा पद्धतीनं प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाच्या नावानं बेकायदेशीर दर्गा उभा केला होता, दर्गाह हजरत सय्यद मोहम्मद अफजल खान, त्याच्या दर्ग्यावर जसा बुलडोजर फिरवला तसा बुलडोजर फिरवून हा सुद्धा दर्गा जमीनदोस्त करावा अशी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं मागणी करतो.
नाव सांगा.